नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या जंगल विलाज रेसिपीज मध्ये.
नमस्कार मंडळी, तर आज जंगल विला रेसिपी मध्ये बनणार आहे काहीतरी स्पेशल डिश.
तर स्पेशल डिश कोणती तर तुम्हाला समजलंच असेल थंबनेल वरनं. तर आपण साधी सोप्या सरळ पद्धतीने झटपट होणारी शेवभाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत.
तर कधी कधी भाजीला काय नसतं ना, तर त्यावेळेस ऑप्शन मध्ये आपल्याला शेवभाजी ही खूप परफेक्ट आहे.
आणि मुलांच्या टिफिनला पण देऊ शकतो. शेवभाजी सगळ्यांच्याच घरात बनली जाते, पण प्रत्येकाची बनवायची पद्धत थोडीशी वेगळी असते. तर आज आपण पाहूयात की गावरान पद्धतीने आम्ही शेवभाजी कशी बनवते ते. चला तर मग वेळ न वाया घालता आपण पाहूयात चटपट अशी झणझणीत शेवभाजी. तर इथं मी 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत. आता हे सगळं मी बारीक कट करून घेते. तर सगळ्यात अगोदर आपण पाहूयात की आपल्याला शेवभाजी बनवायला काय काय साहित्य लागतं. तर इथे पहा, सगळ्यात अगोदर आहे ना एक 10 ते 12 काजू आहे ना पाण्यामध्ये वाटीमध्ये भिजू घातलेले आहेत. तर हे 10 ते 15 मिनिटं आपल्याला भिजवून घ्यायचे. त्यानंतर 1 चमचाभर इथे जिरे घेतलेत, 1 चमचाभर धनिया पावडर, 1 चमचाभर इथं मी घेतलेला आहे पावभाजी मसाला, अर्धा चमचाभर गरम मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, हळद आणि लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इकडे घेतलेले आहेत 3 मोठे साईजचे कांदे. त्यानंतर इथं 2 मोठ्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. त्यानंतर इथे पहा ही शेव घेतलेली आहे शेवभाजी बनवण्यासाठी. तर ही शेव आहे ना आम्ही घरीच बनवलेली आहे. शेव जर आपण बनवून डब्यामध्ये ठेवली तर आपण कधीही झटपटीत शेवभाजी बनवू शकतो. कोरडी सुद्धा होती आणि पातळ सुद्धा होती. तर ह्या शेवेची ना शेवभाजी खूप छान अशी टेस्टी लागते मार्केटमधल्यापेक्षा. तर आज मी जे पद्धत वापरणार आहे ना शेवभाजी बनवायला, त्यासाठी फरसण जे असतं त्याची सुद्धा जरी केली तरी पण छान लागते. फरसण थोड्या कमी प्रमाणात टाकायचं फक्त.
तर याच्यामध्ये आहे ना मी एक 3 ते 4 चमचे तेल टाकून घेते. तेल छान तापलं की याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे. तर छान तेल असं तापलं, याच्यामध्ये मी आता जिरे टाकून घेते. जिरे छान तडतडले की याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकते. तर कांदा आहे ना मस्त लाल खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा. तिकडे आपला कांदा परततोय तोपर्यंत टोमॅटो इथे मी असं रफली चॉप करते, म्हणजे मोठं मोठं कापून घेते. जे मोठे मोठे टोमॅटो कापलेले आहेत ना याची मिक्सरच्या भांड्यामधून मी छान अशी पेस्ट करून घेणार आहे, म्हणजे ग्रेव्ही करून घेणार आहे. आणि हे जे काजू आपण भिजायला घातले होते हे काजू सुद्धा आहे ना मिक्सरमधनं याची सुद्धा आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. थोडंसं पाणी टाकून दोन्ही एकत्र करायचं नाही, कारण आपल्याला हे जे टोमॅटो आहे त्याची प्युरी छान परतून घ्यायची आहे कांद्याबरोबर. त्याच्यामुळे काजू जर याच्यामध्ये टाकून प्युरी केली तर ते छान असं परतणार आहे, त्याच्यामुळे सेपरेट सेपरेट मी परतून घेणार आहे. कांदा आपला छान तिकडे परततोय तोपर्यंत ही बाकीची कामं मी करून घेते. ते पहा छान असा मस्त आपल्या कांद्याला गुलाबी रंग आलेला आहे, छान कांदा परतलाय आपला. तर याच्यामध्ये मी आता आहे ना ही जी टोमॅटोची आपण प्युरी केली ती ऍड करते. तर या भाजीमध्ये ना मी आलं लसणाचा अजिबात वापर केलेला नाहीये, एकदम साध्या पद्धतीने मी बनवते. तर हे ना आपल्याला एकदम छान असं परतून घ्यायचं. तर कुठल्याही भाजीमध्ये ज्यावेळेस आपण टोमॅटोची प्युरी टाकतो ना ती एकदम छान अशी परतली की भाजीला टेस्ट चांगली येते, नाहीतर थोडासा आहे ना भाजीमध्ये आंबट सरपणा राहतो आणि मग ती भाजी चांगली लागत नाही. तर या भाजीमध्ये मी आलं लसणाचा अजिबात वापर केलेला नाही, एकदम साध्या पद्धतीने मी बनवते. तर इथं पहा छान असं आपलं टोमॅटोची प्युरी होती ती परतली. आता याच्यामध्ये मी हळद ऍड करते, नंतर लाल मिर्च पावडर, धनिया पावडर, सगळे मसाले एकत्र व्यवस्थित मिसळून घेतले. तर मस्त असं वारं सुटलंय सगळीकडं आणि वाऱ्यामध्ये हलका हलका झिमझिम पाऊस पण येतोय, सगळीकडनं अंगावर पण उडतंय, चुलीवरती पण उडतंय, पण खूप थोडं थोडं आहे, त्याच्यामुळे इतकं काय वाटत नाही. जास्त असतं तर मग भाजी आपली झाली नसती, मधनच ठेवावं लागली असती. तर एकदम छोटे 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 टिपके येऊ राहिले. तर छान आपला मसाला सुद्धा परतलाय. आता चूल असल्यानंतर मग काय वेळच लागत नाही कुठलीही भाजी बनवायला, अगदी पटकन होतं. तेच गॅसवरती जर करायचं म्हणलं की मसाला परतवायला बारीक गॅस करून भरपूर वेळ परतावा लागतो. तर लगेच तेल सुटलंय. तर इथे पहा ही काजूची जी आपण बारीक पेस्ट केली होती ना थोडंसं पाणी टाकून ती आहे, आता ती मी याच्यामध्ये ऍड करते दुधासारखी. यामध्ये पुन्हा छान परतून घ्यायचं.
तर ही भाजी चपाती बरोबर भाताबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो. आणि कधी मधी काहीतरी वेगळं खायचा मूड झाला, भाजी खाऊन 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 कधीतरी कंटाळा येतो, तर मग ही अशा पद्धतीची भाजी केल्याने अगदी छान जेवणाचा बेत होऊन जातो. तर इथं पहा सगळ्या मसाल्यांनी आधी आपण जी काजूची पेस्ट टाकली होती मस्त असा पहा हा गोळा होतोय, म्हणजे छान असं तेल सुटले. आता याच्यामध्ये मी गरम पाणी ऍड करणार आहे. पाणी आहे इथं पहा, तांब्यातून सुद्धा वाफा निघता येतं, एकदम अगदी उकळतं पाणी मी याच्यामध्ये टाकते. गरम पाण्याने काय होतं की भाजीचा रंग सुद्धा छान राहतो. मस्त असा पाऊस यायला लागलाय सगळीकडं आणि इकडं छान असं मस्त आमचं चुलीवरती शेवभाजीचा बेत चाललाय. पावसामध्ये ही भाजी खाण्याची एक मजाच वेगळी, म्हणजे पावसामध्ये कुठलीही चुलीवरची भाजी खाण्याची एक मजाच वेगळी आहे. तर आता मस्त ही भाजी गरम गरम बाजरीच्या भाकरीबरोबर स्वाती आणि मी एन्जॉय करणार आहोत. तर भाजीला छान उकळी आली. आता याच्यामध्ये ना आपले 2 मसाले टाकायची पेंडिंग आहे, तर ते मी अगोदर टाकलेले नाही. तर इथं गरम मसाला टाकते मी वरनं, गरम मसाला थोडासा घेतला होता मी. त्यानंतर आपल्याला इथं टाकायचे पावभाजी मसाला. तर मसाले टाकल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घेते. आता यामध्ये टाकते मी चवीनुसार मीठ. तर मीठ मी थोडंसंच टाकलंय कारण शेवमध्ये सुद्धा आपल्या मीठ असतं. तर इथं पहा छान अशी भाजीला आपल्या उकळी आलेली आहे. आता मी खालचा जाळ आहे ना जो तो पूर्णपणे म्हणजे कमी केलाय, थोडक्यात घालायचं लाकडं बंदच केलेलं आहे. आता याच्यामध्ये मी शेव टाकणार आहे. तर शेव याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर काही थोड्या मिनिटानंतर ना शेव लूज पडते आणि कुणा कुणाला मग लूज पडलेली शेव आवडत नाही, तर मग थोडीफार आता याच्यामध्ये मी टाकणार आहे. नंतर आपल्याला ज्यावेळेस खायला घ्यायची त्यावेळेस आपण वरनं जरी टाकली तरी पण छान लागते. तर आता मी अर्धी शेव याच्यामध्ये टाकते आणि अर्धी खाताना टाकणार आहे. तर याच्यामध्ये शेव टाकल्याच्या नंतर मी याच्यावरती झाकण ठेवते आणि अगदी 2 ते 3 मिनिटात याला वाफेवरतीच होऊ देणार आहे. खाली काही लाकडं वगैरे नाहीये, चूल सगळी विजलेली, फक्त काय म्हणतात ना वीज तो आहे, आहार आहे, त्याच्यावरच छान आता ती एक 2-3 मिनिटं ठेवून मग नंतर घेणार आहे. छान अशी भाजी झाली. आता याला मी बाउलमध्ये काढून घेते.
तर चला, झणझणीत अशी आपली शेवभाजी तयार झालेली आहे.
अगदी कमीत कमी वेळेमध्ये. जर तुम्हाला ही आमची रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि जंगल विलाज रेसिपीजच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत चुलीवरचं जेवण खात राहा, मस्त राहा.
स्वस्त रहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.